बातमी बुलढाण्यातून. बुलढाण्यामध्ये काँग्रेसचे बडे नेते राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. काँग्रेसला बुलढाण्यामध्ये मोठं खिंडार पडणार आहे. माजी आमदार दिलीप कुमार सानंदा हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. Congress प्रदेशाध्यक्षांच्या होम पिचवर त्यांना हा मोठा दणका आहे.
काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा हे गेल्या अनेक दिवसांपासून पक्षांतर करतील अशा चर्चा होत होत्या. अखेर त्यांनी आपली भूमिका जाहीर केली आणि राष्ट्रवादी काँग्रेसची घड्याळ ते आपल्या हाती घेणार आहे. 12 जून रोजी अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये खामगावमध्ये भव्य असं शक्ती प्रदर्शन करत 10 ते 11 हजार कार्यकर्ते घेऊन हा राष्ट्रवादीमध्ये काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होणार आहे. स्वतः आपल्यासोबत माजी आमदार दिलीप कुमार सानंदा साहेब, काय नेमकं घडलं? आतापर्यंत भूमिका होती Congress सोडणार नाही, आता राष्ट्रवादी अजित पवारची घड्याळ हाती घेणार.
मी Congress सोडलेलीच नाही. अजित दादांची विचारसरणी शाहू फुले आंबेडकर महात्मा गांधी मौलाना अब्दुल कलाम आझाद ही त्यांची विचारसरणी आहे. त्यांची ती जी विचारसरणी आहे ती माझी विचारसरणी आहे. फक्त काँग्रेसमध्ये फरक काय झाला, आमची भारतीय राष्ट्रीय Congress आहे, इतर राष्ट्रवादी Congress आहे. Congress कायम आहे, म्हणून Congress मी सोडलेलीच नाही.
काँग्रेसच्या प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा देताना त्या पत्रामध्ये उल्लेख आला की सद्भावना सभा खामगावमध्ये आयोजित केली, तुम्हाला विचारात घेतलं नाही, ज्यांनी पक्षविरोधी कारवाई केल्या त्यांना जबाबदारी कार्यक्रम दिली.
तो पक्षाचा विषय होता, मी सर्व श्रेष्ठींना तो पाठवलेला.
काय सृष्टीने काही मनधरणी करायचा प्रयत्न आतापर्यंत केला?
अनेक वेळा. आताही दिल्लीवरून फोन होता, तुमच्या समोरच होता, तो उचलला नाही फोन.
म्हणजे निश्चित झालाय राष्ट्रवादी Congress जॉईन करायला सरकार
100% निश्चय. आपण निर्णय कधी विचारपूर्वक घेतो आणि घेतल्यानंतर मग त्याचे परिणाम काय होते त्याची पर्वा करत नाही.
विधान परिषद आणि मंत्रिपदाची ऑफर आहे अशी चर्चा आहे राजकीय, काय नेमकं तथ्य आहे?
काही असू शकते. मी तुम्हाला सांगितलं ना, दादा हे जोहरी आहे, त्याला हिराचे फरक आहे. जो रिझल्ट ओरिएंटल असेल त्याला कोणताही नेता त्याच्यावर मायने हात फिरवतोच.
प्रफुल्ल खंडारा, Jai Maharashtra News, बुलढाणा.